मोरे
वा वा वा, सगळं आलो, बरं आलं होतं. बरं, सगळ्यात आधी मी सगळ्यांचा म्हणजे अभिनंदन करतो. काय आहे, आज पतीच्या निमित्तानं आपण आज तिलगुल घ्यायला आलो. काय समजलं?
अय, काय समजली हो?
काय झालं रे?
अरे पतीची कुठली?
मग?
अरे मकर संक्रांत आहे ना.
होय काय?
पतीची कुठं आणि मध्ये आणली आता?
ओ मोरे, आ, काय बोलताय तुम्हाला तरी पतीती का?
वा. हु हुलू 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 हुलू.
कदम काय हम्म? याला फंबल म्हणायचा, विनोद म्हणायचा का अभिनेतल्या रिटायरमेंटची लक्षणं? आ, करू नका. काहीतरी बोलतायत ना ते, मध्येच काहीतरी तुम्हाला विनोद करायचा आहे. पद्धती आणि हे. मोरे बोला.
अरे वसाड्यानो, आज संक्रांत आहे ना, मग तिलगुल घ्या, गोड गोड बोला. ह्या बोला आलं वाय का लोकांच्या चुका काढा आलं वाय?
नाही, नाही, नाही.
बरोबर, तिलगुल होय का नाही? चला मग प्रत्येकाला तिलगुल द्या आणि सगळ्यांनी आज गोड बोला बघू.
हा. हो, हो, हो.
चल.
नाही, डायबिटीज आहे मला.
हा? ओ का ते मानू, ओ गोड बोले नाही तुमची साखर वाढणार आहे काय?
अहो गोड बोलणार नाही, हे तिळगुळ खाऊन डायबिटीज वाढणार आहे मला.
मग
काय कदम भाऊजी, रोज आमच्याकडे येऊन चार चार कप साखरेचा चहा पिता, एका लाडवाने काय होणार आहे?
मग काय काय गप हा, मग काय झालं सांगितलं तर त्याच्यात काय लाजण्यासारखं काय काय आहे?
हे आणि सांगताय
हा बघा, प्रेम वाढतं माणसाचं त्याच्यामुळं. आणि काय आपली जी सोसायटी आहे का नाही, छान सोसायटी आहे, त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी एकोप्याने राहायला पाहिजे.
बरोबर.
काय समजलं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. हो, हो.
ओ, मोरे, मोरे, आमचं हळदी कुंकू पण आहे.
हो. सगळं होणार, बायकांचा हल्दी कुंकू होणार, त्याच्यानंतर बाप्यांचा नाईन्टी नाईन्टी होणार.
हे महत्वाचं आहे.
होणार, होणार.
हे पहिलं झालं पाहिजे. हे पहिलं झालं.
सगळं बघा, त्या कदम केवढं कोणी झालं. अरे देवा, हा एवढा मोठा तिलगुल कुणी आणला? तिलगुल कसा, तिलाचा लाडूच आहे हा. बरं आणला वाय तर आणला वाय, तिल नीट भाजलो पण नाही हा.
हो मोरे मामा, हो मोरे मामा, राजपूत काका आहेत ते आपले.
हा?
मागे बसा. माहिती आहे त्यांना.
मोरे भाऊजी.
किती ऍक्टिंग करताय?
मोरे मोरे मोरे, ऐका ना.
मस्करी, मस्करी.
काय रे?
मस्करीचं जाऊ द्या.
हा. काय
राजपूत आणि बेटकर वर्ष झालं बोलत नाहीयेत, भांडणं मिटवा.
काय होय?
आता सेक्रेटरी आहेत तर करा ना.
नाही, मला नाही माहिती बाबा, माझ्या काय झालं का?
मला एक काहीच माहित नसते. ए राजपूत, चला की बाद झाला, घ्या तिळगुळ आता भरवा देस नाही.
घ्या, घ्या.
या.
तो विषय नका काढू.
हाय का आता?
नका काढू तो विषय.
अहो झालं की आता सकरात आहे लागा, सकरातीला इसरायचं असतं का नाही सगळ्यांनी?
माने माने, त्यांना जर नाही द्यायचं आहे तर तुम्ही कशाला जबरदस्ती करताय? सोडून द्या ना विषय. मी काय मुद्दाम केलं होतं का त्यावेळी?
मग मी मुद्दाम केलं होतं.
तुम्ही मुद्दामच केलं होतं.
हो, बोट नका दाखवू.
जास्त बोलू नका तुम्ही
बोट नका दाखवू तुम्ही. हा, डोकं नका फिरवू. तेव्हा शांत राहिलो, शांत राहणार.
तेव्हा शांत शांत व्हा.
जास्त बोलू नका.
काय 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 करणार?
काय करणार म्हणजे?
काय?
तेव्हा शांत राहिलो.
अरे हा? राहू दे का?
बोट नाही दाखवायची मला, डोकं फिरतं माझं.
ऐका, वाद मिटवा, वाद मिटवा.
सांगा त्यांना.
नाही नाही, वाद मिटवा बरोबर आहे, पण नेमकं काय झालं आहे हा सेक्रेटरी करायला नको.
मोरे, असं काय करताय?
हो.
विसरलात तुम्ही?
ते काही नवीन आहे.
विसरणे हा काय नवीन प्रॉब्लेम आहे काय? पण आजकाल मी विसरत नाही हा. बायको बदाम देते का नाही खायला? बदाम आता तुम्हाला सांगतो, बदाम आहे ना विसरण्यावर आणखी एका गोष्टीवर उपयोगी पडतो का?
मोरे मोरे शांत व्हा.
गबा ना आता तुम्ही.
त्वचा त्वचा हो, आल्मोंड ऑइल असं पिल्लव ना माझा गाल, आल्मोंड ऑइल बाहेर निघेल काय समजलं?
नाही, नाही, काय करतेस तू? होईल का असं खरोखर? मोरे
आल्मंड ऑइल हाय हा काय ते पिलून बघा.
मोरे विषय हा आहे का आता? ऑलमोंड ऑइलचा विषय आहे का? नाही की नाही? मग मुद्दा काय आहे, मागच्या वर्षी आपण सोसायटीत पूजा ठेवली होती, संगीत खुर्ची खेळलो होतो की नाही?
नाही नाही नाही. हा, अरे मी जिंकली होती संगीत खुर्ची.
हा, तर संगीत खुर्ची खेळत असताना खुर्चीच्या नादात राजपूत चुकून बेटकरांच्या बायकोच्या मांडीवर बसले होते.
काय सांग हो, काय सांगता बाई काय?
चुकून चुकून झालं होतं ते, चुकून झालं.
चुकून झालं?
हो.
चुकून झालं.
हो.
अख्ख्या सोसायटीत तुला माझ्याच बायकोची भांडी दिसली बसायला?
अरे सॉरी म्हटलं होतं ना तेव्हा.
काय सॉरी म्हटलं होतास?
मग मी नाही, माझी बायको पण तुम्हाला म्हणत होती.
काय?
भाऊजी चुकून झालं त्यांच्याकडून, चुकून झालं, पण तुम्ही एवढे तापले होते तुम्हाला कळतच नव्हतं. शेवटी माझी बायको म्हणाली भाऊजी माझ्या मांडीवर बसा, करा फिट्टम फाट.
तुला काय अक्कल आहे काय?
काय अक्कल आहे?
तुझ्या बायकोच्या मांडीवर मी कशाला बसू?
हो, जाऊ दे.
हा? काय काय बोलतो?
भेट करा. आता ती स्वतःहून म्हणत होती ना बसायचं असतो मांडीवर.
हो.
अरे काय होतंय त्याला?
काही बोलू नका. एक तर तेव्हा सणकर माझ्या कानपट्टीत मारली या माणसानं.
कान- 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 कान-
बरोबर आहे, तुम्हाला बसलीच पाहिजे का?
मी बोर्ड दाखवू नका, बोर्ड दाखवू नका.
ए, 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 ए,
सभ्यता म्हणून सोडून दिलं मी.
ए, बेटकर काय लागा तुम्ही कानपडात मारली होय?
बरोबर आहे.
बरं मारली ती मारली, असली लागली बी नाही लागा.
माने हे हसू नका.
पण नाही.
लागली नसेल कळलं ना, पण हा गट्टू जेव्हा माझ्या बायकोच्या मांडीवर बसलाय ना, किती त्रास झाला माहितीये तिला? दुसऱ्या दिवशी चालता येत नव्हतं.
अरे नाही बरोबर आहे, नाही नाही, पण हा एवढा काय का?
ऐका ऐका, मी काय म्हणतो, वाद मिटवा.
हा.
एक हे लाडू घ्या तुम्ही.
हा, घ्या, घ्या, घ्या.
काय करताय हो कदम दादा?
हा लाडू घ्या.
हा.
तुम्ही त्याला द्या.
अरे नाही को- नको.
बाबा इकडे.
अरे त्यांना सांगा.
मिटून टाका.
भेट करा.
हे ठेवा परत.
मला नाही ह्याला द्यायचं आहे? मला नाही द्यायचं. ह्याला नाही द्यायचं मला.
हो, कदम.
नाही.
अरे
अरे, तो विषय नका करू. तुम्हाला
अरे, मी सांगते ते की.
नाही, हा विषय नका करू.
ब- ब- मी काय म्हणतो?
प्लीज, दुसरं काही सांगा मला.
बरे ओ कदम, ओ कदम कदमानू.
ए, हा.
हो एवढा हा सगळा पूजेच्या दिवशी झाला काय?
आम्ही खाणार.
पूजेच्या दिवशी झाला काय हा सगळा?
हो, हो, पूजेच्या
मग मला कसं नाही आठवत?
शुद्धीत असाल तर माहित असेल.
मी शुद्धीत नव्हतो.
तीर्थ प्याचे म्हणजे गायब झाला, ती गायबच झाला लागा. आम्हाला माहित नाही कुठलं तीर्थ प्याला जातात.
गप्प, काहीतरी
नाहीतर काय ब- मोरे, हे नवीन नाही हं तुमचं, हे नेहमीच झालंय, प्रत्येक सणाला होतं हे.
काय झालं?
होळीच्या वेळेस काय केलं तुम्ही?
काय?
सहा दिवस थंडाईच्या नशेत होतात. हो हो करू नका. रात्री बारा वाजता घरी यायचात, माझ्या घरातून कचऱ्याचा डबा स्वतःच्या घरात घेऊन जायचात आणि रात्रभर काय करायचात? ओला कचरा सुका कचरा, ओला कचरा सु- कशासाठी?
नाही नाही ते- हो नाही नाही ते काय नाईन्टीची सवय ना, थंडाई महाग पडली मला.
बारा वाजता, बारा वाजता.
महाग, अति महाग पडलीये. होळी दुसऱ्या दिवशी विजली, तुम्ही पाच दिवस पेटलेले होतात.
बरं ते जाऊ दे, मी काय म्हणतो, ए राजपूत ऐका, झाला गेला विसरून जा. हो काय राग धरून चालणार काय मला सांगा यातून? आपण एका सोसायटीत राहत आहोत.
नाही, नाही.
मा- मा- ऐका मांजा भेट करा, ए बेटकर, राग सोडा आता, झाला गेला विसरून जा.
हा.
हा, या,
चल चल गुलू द्या एकामेकाला. गोड गोड बोला.
नाही, मी नाही देणार.
नका ना तो विषय नका काढू ना.
माझा मी खाल्ला.
अरे
मी नाही देणार.
ए बेटकरावर राहू दे की आता, तीच धरून ठेवणार होय.
नाही तर काय.
अरे लगा आपण एका सोसायटीत राहतो नाही, भांड्याला भांड लागणारच की हो.
हा, राहतो ना. लागू दे.
आमची भांडणं होत नाही ती होय.
होय.
काय पृथ्वी तसं तुम्ही याचं थोबाड बी नाही बघितलं पाहिजे.
म्हणजे काय? ए
पण मी बोललोय का तसं काय?
एक एक नाही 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 एक
मी ठेवलंय का मनात?
काय केलं काय यांनी?
काय काय?
हा माझं का मध्ये काढलं? मी काय केलं?
काय केलंय?
हा?
तुझं ही बेन इकडे पुढे.
ए एक मिनिट. माने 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 संक्रांत आहे.
सांगतो तुला. इकडे पुढे की इकडे.
म्हणताय?
बेन बिन नाही म्हणायचं. त्याचं नाव निखिल आहे की नाही?
हा.
काय केलंय माहितीये का त्यानं?
हा, काय केलंय?
डोकं फिरवलंय प्रत्येक सणाला माझं.
काय करतो?
काय?
दिवाळीला आलं आणि माझ्या कचऱ्याच्या डब्यात सुतळी बॉम्ब लावला होता.
अरे बापरे.
सगळ्या कचऱ्याच्या लगा रांगोळी दरवाजा उडली होती माझ्या.
हो.
नाही तर काय, दिवाळीच्या पहिल्या दिवशी आम्ही दरवाजा धुत होतो.
नाही नाही, मी मी माझ्या डोळ्याने बघितलेला आहे.
हा, बघितलंय.
बघितलंय का?
आदल्या दिवशी तुम्ही मच्छीचा कालवण केला होता, काय झालं सगळं काटायत ना त्या कंदीला अडकलं होतं, बरोबर? मी बघत त्याच्या, मला माहिती हो काका, हो.
मी बोललो काय तो बोललो काय तुला?
हो काका,
तो बॉम्ब मी नव्हता फोडला.
अंगावर-
लांब लांब माने माने.
एक मिनिट. जो म्हणतोय त्यांनी नाही फोडलाय.
नाही, ती जाऊ.
उगाच त्याच्यावर नाव टाकू नका.
नाही, ती जाऊ.
माझ्या मुलाला उगाच बोलायचं नाही.
हो थांबा.
दहीहंडी-
नाही नाही, दरवेळेला सोसायटीतले बाकीची पोरं करतात, माझ्या नाव येतंय.
नाही, नाही, दहीहंडीला काय केलं?
निखिल मी बोलतोय ना.
ए, दहीहंडीला काय दहीहंडीला काय केलं होता?
दहीहंडीला काय केलं? दहीहंडीला मी वरच्या थराव चढलो होतो, बेन खालनं आलं आणि गुदगुल्या गेला मला.
हा. अरे बाबा.
थांबा बाप्पा, काका गुदगुल्या नाही केल्या, आधार दिला तुम्हाला, सीडी लावतो मी.
हा. तुझ्या बापानं असा आधार दिला होता.
ए
मला कशाला मध्ये घेतला? तू ह्याचा बाप नाही होय? ह्याचा बाप नाही का तू?
घ्या मला मध्ये घ्या.
बे- ये की आता पुढे इकडं.
अंगावर जाऊ
तो सांगतोय ना दिवाळीत त्याने जे काय केलं त्याने नाहीच केलंय मुळात, ते बाकीच्या मुलांनी केलंय सोसायटीतल्या.
मी कधीच काय करत नाही, माझ्या उगाच नाव येतंय.
तोंड बघितलं का? निरागस म्हणून खोटं बोलते कसं. ये की इकडे पुढं. केलं नाही ना तू काय?
नाही केलंय.
माकडा.
माने.
हा
काय झालं?
माने.
अरे हो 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 हो, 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 हो.
ये. ये.
माने माने.
नाही, ए, मागे- नाही, एक-
एकदम एकदम.
आती होतंय माने. हा?
काय आती होते?
कधीपासून सांगतोय तो त्याने नाही केलं त्याने नाही केलं, त्याच्यावर काय आरोप करता?
हा, मग
ओ भाऊजी, स्वतःच्या पोरावर जरा लक्ष ठेवा, म्हणजे कळेल तो काय करतोय ते.
एक मिनिट, यांना काही बोलू नका उगाच. आमचं लक्ष आहे बरोबर आमच्या पोरावर. तुम्ही तुमच्या धाकट्या धीराकडे लक्ष द्या जरा.
ए, माझ्या भावाच काय आता?
एक मिनिट एक मिनिट, मी काय म्हणतोय जाऊ द्या, एक तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्ही थांबा. काय तुमचं?
काय म्हणजे?
माझ्या भावाच काय
माहित नाही तुमच्या भावाचं काय? हा? विचार ना माने, भावाला विचार भाऊ काय करतो. हा
काय सांगा तुम्ही, सांगा काय भावाचं माझ्या?
तुझा बारका भाऊ आपल्या सोसायटीच्या गच्चीवर पोरगी घेऊन जातो.
काय दा गच्चीवर? हे रॉंग आहे, हे रॉंग आहे, तुम्हाला सांगतो. काय आहे बघा, त्या बापानं त्या पोरीला समजवला पाहिजे. हेच का संस्कार केलेले आहेत? कोणाची पोरगी आहे ती?
तुमची.
मग बरोबर. आ? म- म- माझी माझी पोरगी आहे ऋत्विकराव, हे बघा, तुम्ही माझ्या स्वच्छ शिंतोड्यावर चारित्र्य उडवू नको.
म्हणजे काय?
मोरे, ठरवा काय बोलायचे ते.
हा? काय झालं?
कशावर काय उडवायचं ते ठरवा सेक्रेटरी.
नाही, ते- ते थांबवलं थांबवलो मी.
नाही तर काय?
हे काय रे?
काय?
हा काय माझ्या पुरीचं बोलत होतास तू?
मोरे.
काय बोलत होतास माझ्या पुरीचा?
कॉलर सोडा, आमची पोराची बाजू आहे.
चुकलं, सॉरी. पण मान्यनू, तुम्ही तुमच्या भावावर लक्ष ठेवा, भावावर लक्ष ठेवा.
ओ मोरे, माझा भाऊ लाख वर जाईल हो. तुमच्या पोरीला अक्कल नको का?
हो, माझ्या पोरीच्या अक्कल काढू का?
यायला उरायली मेंढीला लागली लांडग्याच्या माग.
हा? बोलता
काय गरज आहे का तिकडे? ए बेन इकडे.
ऐकत नाही.
का आपल्या भाऊकीत एक बी पोरगी गावली नाही बे. काय काय करतेस तिकडे जाऊन?
नाही दादा, मी फक्त एक दोनदाच गेलो होतो अभ्यास करायला वरती.
अभ्यास करायला?
अभ्यास करायला जाते पोरगा आमचा.
अभ्यास करायला जातो.
होय.
नाही, दाढी गुडघ्यापर्यंत आली, अजून अभ्यासच करतोय तू. मी परवा पापड वाळत घातले होते गच्चीत.
हा.
यांना दोघांना मी ना दुपारी वर जाताना बघितलं. संध्याकाळी पापड घ्यायला गेले तर सगळ्या पापडांचा चुरा झालेला होता.
हो, तुम्ही खोटं बोलू नका, तुम्हाला पापड बनवताच येत नाही. जे बनवतात ना ते पापडाचा चुरा असतो तो.
ये तू माझ्या आईला का बोलायचं नाही?
निखिल, निखिल, निखिल,
ए, ए,
निखिल, इकडे ये, निखिल, निखिल मागे ये इकडे.
काय लागा असं करते ते.
मागे.
मारामाऱ्या करता का?
मारामारी आहेत काय?
शोभतं का लागा तुला? भांडणं करतेस?
अरे नको ना रे.
असं करू नका. ए, त्याला बसा.
एवढा काय जोर आहे तुझ्या?
शांत शांत
शांत बसा.
येड आहेस काय? भांडणं कर-
आहो! आहो! हात उचलला, हात उचलला माझ्या पोरावर.
हा, मग
अहो बघा ना काहीतरी.
माने
ये ये.
बाय.
माने,
अरे काय बायकांगत मागं लागतं, ये की पुढं.
माने,
तो काय का ये की बांगड्या भरल्या, ये की.
निखिल हात सोड. निखिल हात सोड.
धरलाच धरलाच नाही त्याने तुझा हात.
धरना.
ये.
माने,
अहो, जाऊ दे.
काहीतरी.
अहो हा ना.
हा.
ऐका ऐका हो, भानगडी करू नका, भानगडी करू नका.
अरे माझं का
का बोलू? मला का मारता तुम्ही? अरे मला का मारता?
तुम्ही का मला
अरे
मला अरे नाही, नाही, एक मिनिट.
मला का मारता?
मला का माझ्या नवऱ्यावर हात कसा उचलला?
ए, मी कुठे काय केलं? मी कुठे काय केलं?
माझ्या नवऱ्यावर हात कसा उचलला त्यांनी?
हे बघा का सोसायटी आहे काय
त्यांनी केलं त्यांना बोला.
फालतूगिरी आहे.
एवढे झगडे करतायत हे? अरे सोसायटी म्हटल्यानंतर भांड्याला भांडा लागणारच आहे.
बरोबरच आहे.
मग
राजपूत, सॉरी.
अरे नाही नाही, रागाच्या भरात झालं तुमच्याकडून. नाही
मारायला नाही पाहिजे तुम्ही.
मी पण बसायला नाही पाहिजे होतं.
चुकून बसलात, कुणाची मांडी असली ठीक आहे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
काय काय होतं हा. अरे वा.